मित्रांनो, नक्कीच आपल्या बैलगाडी संघटनेतील सर्व जे महत्त्वाचे कार्यकर्ते आणि जे सर्व काही बैलगाडा गाडा मालक देखील आहेत आणि आपल्या उद्याचा मैदान आहे ना कॅन्सल झालं आणि उद्याच्या मैदानाच्या ऐवजी आपल्याला देशासाठी एक काहीतरी चांगलं कार्य करण्याची आज वेळ आली आहे आणि त्यासाठी दादा सर्व म्हणजे सर्वजण आहेत ना आपल्याला मार्गदर्शन करतील. दादा नमस्कार. कसं काय असणार दादा, सांगा उद्याचं काय नियोजन आहे?
उद्याचं नियोजन असे, अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणा, रायगड, पालघर सर्व उपस्थित राहणार आहेत या ठिकाणी. आता इथे थोडं काम चालू आहे. आता आमचे अध्यक्ष संदीप माली दादा येऊन गेले, तर त्याच्या माध्यमातून भरपूर आता बैलगाडा मालक इथे येत आहेत. तर उद्याचं सकाळी आम्ही 7 वाजता सर्वांना आवाहन केलेलं आहे, जेवढे बैलगाडे प्रेमी आहेत, मालक आहेत, गाडा मालक, त्यांनी सकाळी 7 वाजता आपल्या घरातनं निघायचं आणि 9 वाजेपर्यंत आपण इथे एक रॅली म्हणून श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. कारण फार वाईट गोष्ट घडलेली आहे याच्यातनं. तर आपली जी बैलगाडी संघटना आहे त्याच्या माध्यमातून सर्व बैलगाडी प्रेमी असतील, त्याच्यानंतर गाडा मालक असतील, त्यांनी मोठ्या संख्येने उद्या इथे पोचायचं आणि सर्व जे आमच्या भागात जे आपले बैलगाडीचे अड्डे होणार होते ते सर्व कॅन्सल केलेले आहेत. तर आपला या लोकेशन आहे खोनीगाव नाक्याच्या इथे रतनबुवा स्मृती चषक मैदान हेदुटणे, इथे हा उद्या सकाळी ठीक 9 वाजेपर्यंत सर्वांनी पोचायचे असा कार्यक्रम आयोजित केला आहे.
नक्की दादा, उद्या सर्व संख्येने आपले गाडा मालक येतील आणि नंदी देखील सर्व घेऊन येणार आहेत ना?
हो, नक्कीच.
आणि नक्कीच उद्यासाठी आहे ना सर्वांनी आपल्याला इथलं उपस्थिती दाखवायची आहे आणि समोरच जो काम चालू आहे ना, कसं काय म्हणजे काय असणार आहे उद्याचं हे पूर्ण एकदा एक्सप्लेन करा ना.
उद्या जो आपला डोंबिवलीचे नागरिक, आपल्या देशातले जे नागरिक आहेत त्यांच्यावरती जो हल्ला झाला आणि ते मृत्यू पावले, त्याच्यासाठी आपण देशप्रेमी म्हणून आपण त्यांच्या श्रद्धांजलीनिमित्त आणि पाकिस्तान विरोधात आम्ही इथे निषेध मोर्चाचा आम्ही सर्व बैलगाडा मालक, कारण की समाजाला कळणं खूप गरजेचं आहे का जिथे जिथे देशाच्या विरोधामध्ये कुठली गोष्ट होईल तिथे तिथे आम्ही मातीतली माणसं, मातीवरती राहणारी माणसं देशाच्या अन्यायाविरोधामध्ये उभे राहण्याचा प्रयत्न करेल. तसेच आमचे बैलगाडा संघटनेचे सर्व पदाधिकारी संदीपभाई माळी यांच्या मार्गदर्शनासाठी आमचा पनवेल भाग झाला, आमचा रायगड भाग झाला, आमचा ठाणा झाला, आमचा पालघर झाला, आमचा पूर्ण ठाणा पूर्ण जेवढे आमचे संघटनेचे जेवढे पदाधिकाऱ्यांची सर्वांची एकत्र बसून मिटिंग झाली आणि उद्याचा आम्ही हा डिसिजन घेतला आणि आम्ही आमची स्वतःची बैलं घेऊन एक निषेध मोर्चा म्हणून आम्ही हा डोंबिवलीचे जे आपली भूमी जिथे आपले जे मृत्यू पावले, जे आपले नागरिक, आपले भाऊबंद, त्यांना श्रद्धांजली आणि ज्यांच्यामुळे ही जी घटना घडली पाकिस्तान, त्या पाकिस्तानच्या विरोधात आमची स्वतःची बैलं घेऊन आम्ही इथे रोडवरती उतरणार आहे. त्यांच्या विरोधामध्ये आम्ही जाहीर निषेध करणार आहे.
नक्की. आणि उद्याचा मैदान कॅन्सल होऊन आपल्याला इथे सर्वांना जमायचं आहे ना?
बघा, बैल मैदानी ही होत राहतात आणि बैलही पळत राहतात, पण ही देशावरती आलेलं संकट, तिथे आपल्याला त्यांच्यासोबत उभं राहणं खूप गरजेचं आहे. म्हणून आम्ही आमची स्वतःची बैलं घेऊन रोडवरती उतरणार आहे.
नक्कीच दादा, सर्वांनी या आणि आपण देखील येऊ आणि पाहूया. मित्रांनो, समोरचा हा मैदान आहे आणि या मैदानामध्ये उपस्थित दाखवायचे. आपला पलावाचा गेट आहे, पलावाच्या गेटच्या समोरच मैदान आहे आणि जेवढे काय नियोजन आहे ना, सर्व काय चालू आहे व्यवस्थित, कारण का JCB आणून सर्व काय काम इथे व्यवस्थित करण्याचा प्रयत्न काम चालू आहे ना?
सगळे संघटनाचे आपले सदस्य आपापल्या प्रतीने मदत करण्याचा प्रयत्न करतात. ते सर्व आपल्याला सगळं स्वतः स्वतः मेहनत करतात. ते आपले संघटनेचे सर्व पदाधिकारी सगळीकडे आमच्या परमिशनपासून सगळ्या गोष्टीमध्ये सगळेजण लागले आहेत. उद्या मी तुम्हाला तुमच्या या चॅनलमार्फत सगळ्यांना आव्हान करतो. बघा मित्रांनो, आपला 1 ते 2 तास आपल्या देशासाठी द्या, आपल्या नागरिकांना श्रद्धांजली म्हणून द्या. काही काम असेल तर ते जरा बाजूला ठेवा, पण बहुसंख्येने इथे जमा, कारण की आपला देश सुखरूप राहणं खूप गरजेचं आहे. जिथे जिथे देशाला गरज आहे आणि जिथे आपल्या देशाच्या नागरिकांना गरज आहे, तिथे त्यांच्या पाठीमागे उभे राहा. आपली ताकद आणि एक बळीचा उद्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच दादा, धन्यवाद. नक्कीच सर्वांनी या आणि आपण देखील येऊया.